शेतकरी मित्रांनो, या मक्का शेतामध्ये फार वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी केलेले आहेत. जर बघत असाल तर कचपन बाजूला दिसतंय, या ठिकाणी खोडं जे आहेत ते खोडं जागेवर ठेवलेले आहेत मागच्या पिकाचे, मागच्या मक्काचे. तर बाजूची जी मक्का आहे, ही जी मक्का दिसते तुम्हाला, यामध्ये पीक फेरपालटनुसार मक्का ही केलेली आहे. आणि या ठिकाणी जी काही तण आहे, तण तणनाशकाच्या साहाय्याने जाळलेलं आहे. यामध्ये सोयाबीन होतं, म्हणजे पीक फेरपालट असलेली मक्का आणि त्याच्यानंतर जे मक्का होतं मागच्या वेळेस त्याच क्षेत्रामध्ये मक्का घेतलेली मक्का या ठिकाणी दिसते. खूप जबरदस्त प्लॉट भाऊंचा आलेला आहे. तर ते कशा प्रकारे ही पद्धत करतात आणि खूप कमी खर्चामध्ये गेले पाच वर्ष झाले याच्यामध्ये ना नांगर हाणला, ना मोगडणी, ना काही म्हणजे ट्रॅक्टरचं कुठलंही काम केलेलं नाही. त्यानंतर बैलपाळीचं कुठलंही काम केलेलं नाही, मजूर या ठिकाणी त्यांनी आणलेलं नाही. मग जर असं असेल तर याच अडचणी तुमच्या आणि माझ्या आहेत, तर या अडचणी कशा सोडवता येतील हे आपण जे S R T शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. त्याच्यानंतर ही जे एका जागेवर दोन दोन जे दाणे त्यांनी टाकलेले आहेत, ही पद्धत त्यांनी गेले दोन वर्ष झाले वापरतात, तर खूप चांगला रिझल्ट त्यांना या ठिकाणाहून आलेला आहे.
हो.
जर मागच्या वर्षीचं त्यांना त्यांना उत्पन्न या आधारे चांगलं काढलेलं आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दिसून येईल. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करून द्या
राम राम. अ, माझं नाव डॉक्टर गणेश पाटील पोटे, मुक्काम पोस्ट वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आणि मोबाईल नंबर पण सांगा.
ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस.
तर डॉक्टर साहेब, आता या ठिकाणी तुमच्या रानात राडाच राडा आहे बरं का, म्हणजे लोकायला वावरामध्ये गवताची काडी लागत नाही आणि तुमच्या रानामध्ये तुम्ही हे जे मागच्या वर्षीचं जे कचपन आहे, आता हे जे हे जे खोडं आहेत हे खोडं कापून त्याच ठिकाणी टाकले, हे तुम्ही बघा, या माऊली जा दाखवा कशा प्रकारे हे टाकलेले आहेत ते तुम्ही बघा.
हो. हो. हो हो. हो हो. हो, जागीच टाकलेल्या. हो,
पूर्ण जे पूर्ण जे कचपन आहे ते जागेवर टाकलेलं आहे,
हे बघू शकता आपण.
बरोबर. तर हे कचपन जागेवर टाकलं. सोयाबीनचं जे का खालचे पुढं आहे ते जागेवर आहे, तण जे आहे ते तण जागेवर त्यांनी मारून आता टाकलेलं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचे फक्त टोकन यंत्रा साहाय्याने दाणे टाकणं आणि त्याच्यानंतर कशाचंच काम नाही, फक्त फवारणी यंत्रा साहाय्याने, तण नियंत्रकाच्या साहाय्याने शेती करणं हे त्यांचं चार एक पाच वर्षापासून करत आलेलं ते काम आहे. तर हे कशा प्रकारे तुम्ही करता, याला कशा प्रकारे तुम्ही पूर्णतः उत्पन्न कसं, हे सगळं आम्हाला तुम्ही सांगा.
आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांच्या तंत्रानुसार आपण S R T पद्धतीने म्हणजे याच्यामध्ये बैलाची कुठल्याही प्रकारे आपण बैलाच्या सहाय्याने कोणतीही आंतरमशागत करत नाही किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने कुठल्याही प्रकारचं आपण याच्यात नांगरणी असेल, रोटावेटर असेल, कल्टिवेटर असेल, हे कुठल्याही प्रकारचं आपण काहीच करत नाही.
हो.
आपण गेल्या पाच वर्षांपूर्वी जे बेड काढलेले आहे त्या बेडवरच या ठिकाणी आपण आता हे बघू शकता, आता मागील खरीपातील मक्का या ठिकाणी घेतलेली आहे आपण.
हो बरोबर.
आणि याच ठिकाणी आपण आता S R T पद्धतीने लव अंकुश अशा पद्धतीने आपण एकाच ठिकाणी जोड दाण्यांनी या ठिकाणी मक्का घेतलेली.
ते लव अंकुश हे नामकरण याचं झालेलं आहे. तुम्हाला आम्हाला फार अडचण येते, चीन पद्धत म्हणायची, बरोबर.
हां, हो
तर जे जो शत्रू राष्ट्र आपल्या सैन्याला मारतं, शेतकऱ्याच्या पोरांना मारतं, सैन्याला मारतं, त्या राष्ट्राचं नाव आपण का घ्यावं हा माझाही प्रश्न. लव अंकुश मक्का पद्धती आपण याला आपण आता यानंतर म्हणू शकतो.
हो हो.
तर लव अंकुश मक्का पद्धती त्यांची पहिल्याच वेळेस सुद्धा होती. जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी या जवळ माऊली या ठिकाणी हे दोन खोडं तुम्हाला दिसतील आणि याचा जो पसारा आहे हा पसारा सुद्धा मुळ्यांचा तुम्हाला दिसून येईल. तर तुम्ही SRT शेती करता म्हणजे मक्कामध्ये नेमकं काय करता? तर काहीच करीत नाही.
आपण आपण याच्यामध्ये काय फक्त एकदा आता या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता, आपले पूर्वीचे जे तण आहे दसकट आहे आपले तसेच आहे.
हो, हा दसकट, हां हां, हो.
म्हणजे याच्यात आपण कुठल्याही प्रकारची नांगरणी रोटेवेटर कोणतंच काही केलेले नाही.
हो.
प आणि ह्या वर्षी अति पाऊस होता. अति पाऊस असल्यामुळं कसं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना वावरं तयार करण्यासाठी जे SRT पद्धतीने करत नाही, पारंपरिक पद्धतीनं करतात, त्यांना वेळच मिळाला नाही शेती तयार करायला, बरोबर आहे.
हो, बरोबर.
आपण पूर्वी मक्का का सोंगून घेतली आणि जागीच या मक्काचे जे आपला चारा आहे,
दसकट बाजूला टाकून दिले आपले चारा, हा हा,
हा चारा चारा एका बा एका नालीमध्ये आपण टाकून दिला आणि त्याच ठिकाणी लगेचच आपण बियाणं आणलं, लगेच टोकन करून दिली.
हो,
म्हणजे आपला वेळही वाचला आणि आता पुढं जे पावसाला समजा कमी कमी होत जातं, विलंब म्हणजे पुढचा, तर तो एक महिना जवळपास आपल्याला आता लवकर यायला लागला.
विलंब थांबला, हा हा हा,
त्याच्यामुळं आपल्याला याच्यात कुठल्याही प्रकारचं कोणतेच म्हणजे हे करायची गरज पडली नाही. फक्त आपण तणनाशकच साहाय्याने एक वेळेस याच्यात तणनाशक मारलेलं आहे, तणांचा बंदोबस्त केलेला आहे एकच वेळेस.
हो, फक्त एकच वेळेस,
आणि आता आपलं पाच बॅग ही मक्का आहे, यासाठी आपण फक्त तीन बॅग अठरा अठराच्या एक वेळेस डोस दिलेला आहे याला, बाकी कोणताही खर्च नाही.
हो, बरं बरं बरं.
आणि आता तुम्ही बघ नाही ते तीन एकरला पाच म्हणजे तीन एकरला तीन बॅग.
पाच एकरला तीन बॅगा म्हणजे एकरी एकच बॅग.
हा
बरं, म्हणजे खतही कमी करून टाकलं तुम्ही.
हो, खताची गरजच नाही ना. आता एवढं मोठं सुंदर पीक असल्यानंतर आता इथं बघू शकता याला युरियाचा एकही आपण दाणा दिलेला नाही.
पान तुम्ही पान तुम्हाला बघता येईल केवढं आहे. तर आणखी तुम्हाला या SRT बद्दल तुम्हाला काय सांगता येईल की पीक फेरपालट तर आता तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
हो हो
ही जी मक्का दिसते ही पीक फेरपालटची मक्का आहे, बरोबर ना?
हो हो हो
तर याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आता तुम्हाला प्रयोग तुम्हाला असेलच, पण आता समोर आपल्या उत्पन्नाच्या वेळेस लक्षात येईल नेमकं फायदा कशात होतो, बरोबर आहे.
हो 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 हो
तर ही आहे SRT मक्का पद्धती, लव अंकुश मक्का पद्धती. तर SRT लव अंकुश मक्का पद्धती आपण याला म्हणू शकतो. तर याच्यामध्ये त्यांनी तूर सुद्धा या याच प्रकारे केलेली आहे. त्याच्यानंतर मक्काच्या पिकात परत मक्काच घेतलेली आहे. ताटं जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही ताटं दाखवतो, कशा प्रकारे मजबूत जे ताटं आहेत ते ताटं या ठिकाणी तुम्हाला दिसतील. आता एवढे जर ताटं असतील तर नक्कीच याला उत्पन्न सुद्धा चांगलं येईल. ठिबकद्वारे याला पाणी आहे, बरोबर.
हो हो.
आणि बेड गेले किती वर्ष तोडला नाही तुम्ही?
आता चार वर्ष झाले त्याला.
चार की पाच, आता पाचवं आहे का मग?
हा, आता पाच वर्षे समजा.
चार वर्ष झाली तुम्ही बेड काढलेलाच नाही आणि तो काढायची काढायचा बी नाही,
का नाही, काहीच नाही काढलेलं, गरजच नाही ना साहेब.
नाही, ह्यावेळेस आता ते करावं लागतं थोडं डागडुजी.
रिपेरिंग करावं लागेल थोडेफार. आता ज्या ठिकाणी जिथं पाऊस जास्त अतिपावसामुळे जे हे हा, तर त्या ठिकाणी आपल्याला थोडंसं रिपेरिंग करून द्यावं लागतं.
खाली वोगाळतात समजा, पण नांगर नाही.
ना नांगरणे नाही ना, बाकी बिलकुल विशेष नाही आहे.
नांगर मोगाडणं हा विषयच नाही. म्हणजे हे जे खोडं आहेत, हे जे खोडं आहे ते हे जमिनीला तशीच ठेवणार आहे तुम्ही.
हो हो, तसेच ठेवणार आपण, तसेच ठेवणार.
म्हणजे हे मी हे मागच्या पिकाचे, ह्या पिकाचे तिथंच राहतील, पुढच्या पिकाचे परत तिथंच राहतील.
हो हो, तिथंच राहणार, परत परत तिथंच राहणार.
आणि जमिनीला जे लागणारं जे काही या जे जमिनीला जे जा लागणारे आतमध्ये जमिनीमध्ये जे बॅक्टेरिया असतात त्यांना खायला या मुळ्या मिळतात, खोड मिळतं आणि त्या जमिनीमध्ये सक्रिय राहतात, जमीन सुपीक बनते, जमीन हलकी बनते. याच्याबद्दल आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर काडी कचरा आपल्याला लागणारं पीक आपण घ्यायचं, म्हणजे जे फळ आहे ते आपण घ्यायचं, पण असलेलं जे काही बाकीचा रॉ मटेरियल असेल ते खत म्हणून जमिनीला द्यायचं. ही अशी SRT पद्धत. तर त्याला बेड करणं फार महत्त्वाचे, बरोबर ना?
बेड बेड महत्वाचे.
बेड महत्त्वाचे, धसकट जमिनीवर
हो हो, हे बाकीचे जे दसकटं वगैरे आपले मुळं आहे ते जमिनीतच ठेवणं गरजेचे आहे.
ते गरजेचं आहे.
हो,
बरं, जर हे ठेवलं तर तुम्हाला किती वर्षापासून तुम्हाला रासायनिक खताच्या म्हणजे मात्रेमध्ये घट येऊ शकते समजा,
दोन ते तीन वर्षानंतरच तुम्हाला हळूहळू रासायनिक खतं कमी करावं लागतात.
म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढून, सेंद्रिय कर्ब वाढलं की रासायनिक खत कमी झालं.
आ, हो, सेंद्रिय कर्ब गरजच पडत नाही ना.
हम्म.
आता या ठिकाणी आपण फक्त आता एवढं डबल दाण्यांनी पीक लावलेलं आहे. आता पारंपरिक आ हो, दांडा बघू शकता कसा आहे.
दांडा बी कसा आहे?
आता पारंपरिक न जर केलं असतं साहेब याला, तर याला एकरी कमीत कमी पाच ते सहा गोण्या आजपर्यंत लागल्या असत्या.
हम्म. हम्म.
परंतु आपल्या फक्त एका गोणीच्या खतावर हे पीक उभं आहे.
हे इतक्या चांगल्या प्रकारे आलेलं आहे.
हो, त्याच्यामुळं
आणि आता आता मला वाटतं तुरे येतीलच काही दिवसामध्ये, बरोबर?
हो हो हो, आता मागील जे पीक घेतलं ना आपण, त्याच्यातून आपल्याला जवळजवळ प पाच पंचेचाळीस ते पन्नास क्विंटलचा ॲव्हरेज मिळणार आहे ह्या ह्या जुन्या मक्काचा आपल्याला.
तर ह्या हो बर बर बर.
हो,
तर हे सुद्धा समजून घ्यायचा, अभ्यास करायची नक्कीच गरज पडलेली आहे कमी खर्चामध्ये.
कमी खर्चामध्ये. हां, हो या.
चला डॉक्टर साहेब मध्ये पण दाखवू या, परत असं व्हायला नको की तुम्ही बाहेरचं दाखवलं, मध्ये जी मक्का आहे ती मक्का बरोबर नसते, असं काही जणांचं मत मत असतं. तर जर बघत असाल तर तशाच प्रकारची मक्का जी आहे ती मक्का तुम्हाला या ठिकाणी सुद्धा दिसून येईल. आणि जे धसकट आहे, जे रॉ मटेरियल आहे ते जाग्या जागेवर तसंच टाकलेलं दिसते. हे सुद्धा खोडं जे आहे ते खोडं तुम्हाला जागेवर या ठिकाणी दिसून येते. आणि हे जे काही मक्का कशा प्रकारची आहे तुम्ही बघू शकता. खोडं जे आहे ते खोडं प्रत्येका प्रत्येक खोडं तुम्हाला मागच्या वेळचे या ठिकाणी दिसून येते. म्हणजे यांनी मशागत केलेली नाही हे यातून स्पष्ट होतं. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. डॉक्टर साहेब तुमचं एकदा नाव गाव या, नाव गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव डॉक्टर गणेश पाटील पोटे, मुक्काम पोस्ट वालसवाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस.
तर त्यांना फोन करू शकता. पीक जाग्यावर आहे, ते कुठं जाणार नाही, मी कुठं जाणार नाही, त्यांचं गावही कुठं जाणार नाही. तुम्ही या, बघा, अभ्यास करा, कारण की एका पिकाला पेरणी करायला डॉक्टर साहेब म्हटलं तर दहा पंधरा हजार रुपये आपल्याला लागतील.
दहा पंधरा हजार रुपये सहज लागतात.
आणि हे जरी वाचले तरी एका हां एका वर्षाची समजा एक एकर जर त्याला दोन वेळेस जर तयार करायचं असेल तर पंधरा पंधरा तीस हजार रुपये व्हायला लागले.
वाचतातच नाही आपला हा नफाच धरायचा आपण हा. लागतातच. तीस हजार. हो
म्हणजे तीस हजार एकरी वाचले आणि तुमचं पाच एकर असेल तर तुम्ही विचार करा तुमचे किती पैसे वाचायला लागले.
हो हो हो.
फक्त बियाची बॅग आणणं आणि बॅग टाकणं आणि एक एक बॅग त्यांनी खताची दिली.
आणि लागवड करणं बस.
या, या व्यतिरिक्त अजून खत देणार का तुम्ही?
हो. नाही, आता फक्त आपण ज्यावेळेस कणसं लागतील त्यावेळेस एक एक बॅग आणखीन तेवढं पुरती देणार त्याला फक्त बस दोन बॅग.
हम्म. म्हणजे एकरी दोनच बॅग पडायला लागले, ते बी वरून.
हो हो, वर वरून टाकून देणार आपण याला फक्त.
हो ना, ठिबकच्या बाजूला टाकणार, बाकी जमिनीत गड्डे वगैरे करून असं काही टाकणार, म्हणजे जमिनीला उकरायचंच नाही बा.
हो हो हो. नाही नाही नाही, बाकी काहीच नाही त्याला. नाही, बिलकुल नाही, नुसतंच वरून बेडवर फेकून देणार आपण.
तर जमीन जर बघत असाल तर जमीन हलकी आहे, मुरमाड आहे.
हो. हं.
किती जे फुटावर असेल मुरुम पक्का आहे,
हे म्हणजे चार बोटं बी त्याला अशी माती नाही आहे पाहिजे तशी, सगळा मुरुमच आहे सगळा.
सगळा मुरुमच आहे.
हो हो, खडकाळ जमीन आहे पूर्ण.
हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. अशा जमिनीमध्ये जर असं पीक येत असेल, पानं जर अशी असतील तर नक्कीच आपल्याला या लागवडीबद्दल, SRT शेतीबद्दल अधिक जाणून घ्यायची नक्कीच गरज आहे, आपण घ्यायला पाहिजे.
हो.
भरपूर व्हिडिओ आपण बरेच पिकाचे टाकलेले आहेत, ते नक्कीच तुम्ही बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. थांबतो. राम राम. डॉक्टर साहेब राम राम.
राम राम राम.